धन्यवाद सर यानंतर भटक्या विमुक्तांचे नेते आदरणीय श्री विष्णू जाधव सरांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं आजच्या ओबीसी आरक्षण बचावा महामेळाव्याचे अध्यक्ष बहुजनांचे आमच्या भटक्या मुक्तांचे हृदय सम्राट श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर साहेब या मेळाव्याचे उद्घाटक प्रकाशजी शेंडगे साहेब मराठवाड्याची बुलंदतोप आमच्या बीड जिल्ह्याची बुलंद तोप प्राध्यापक टीपी मुंडे साहेब मंचावर उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष प्राध्यापक किशन चव्हाण सर दुसरे उपाध्यक्ष नागोराव पांचाळ सर आणि संपूर्ण विचार मंच वेळ कमी आहे मान्यवर बोलणार आहेत त्यामुळे सर्वांचे नाव घेणं माझ्या दृष्टीनं मला ते उचित वाटत नाही तुमच्याशी हितगूज करावं यासाठी मी काही मान्यवरांची माफी मागून माझे मनोगत मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो मित्र हो एक गाना है। ले ले पोरात बाबासाहेबा मुळ तुझ्या माझ्या घरात आज या ठिकाणी जो काही ओबीसी बांधव जमलेला आहे या ओबीसी बांधवामध्ये लढण्याचं आणि संघर्ष करण्याचं जे काही बळ आलेलं आहे ते बळ केवळ आणि केवळ फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आलेलं आहे मित्र आज आपण विचार जर करायला गेलो तसं पाहिलं तर खूप वेळ घ्यावा लागणार पण मी वेळ घेणार नाही थोडक्यात असे काही मुद्दे मांडणार आहे एकोणीसशे सेहेचाळीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शूद्र पूर्वी हा ग्रंथ लिहिला आणि या देशामध्ये चौथा वर्ण निर्माण केला आणि तो चौथा वर्ण जो होता तो ओबीसीचा होता आणि म्हणून बाबासाहेबांना असं वाटलं की हा जो काही वर्ग आहे हा शूद्र आहे आणि या वर्गाला पण आरक्षण आपण दिलं पाहिजे आणि म्हणून बाबासाहेबांनी पंडित जवाहरलाल नेहरू सरदार वल्लभभाई पटेल बाकीचे मंत्रिमंडळातले सहकारी यांना सांगितलं की हा जो काही वर्ण आहे या वर्णाला आपल्याला आरक्षण देणं गरजेचं आहे एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतः ओबीसी होते त्यांना असं माहित नाही की हे ओबीसी वर्ग म्हणजे काय त्यांनी बाबासाहेबाला उलट प्रश्न असा विचारला तुम्ही ओबीसी हे कुठले ओबीसी आणि ओबीसी काय घेऊन बसलात हा वर्ग कोणता आहे बाबासाहेबांना आपल्या प्रखंडाच्या ज्ञानातून त्याला उत्तर दिलं त्याला निरुत्तर केलं आणि म्हणून बाबासाहेबांना वाटलं की आपण या वर्गासाठी घटनेच्या माध्यमातून आरक्षण दिलं पाहिजे म्हणून एकोणीसशे पन्नासला ला जेव्हा बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर साहेब घटना लिहित होते आणि त्या घटनेमध्ये तीनशे चाळीसाव कलम त्यांनी घातलं की ह्या या, या देशातल्या ओबीसीना आपण आरक्षण देणं गरजेचं आहे तर प्रचंड प्रमाणामध्ये इथल्या मनोवादी व्यवस्थेनं पंडित नेहरूंना वल्लभभाई पटेलांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद याला विरोध केला इतका विरोध केला की पुन्हा हे आरक्षण लागूच होऊ नये अशा पद्धतीचा त्यांचा विरोध होता भविष्यामध्ये पुन्हा बाबासाहेबांनी पार्लमेंटमध्ये जेव्हा आरक्षणाचा मुद्दा आणला तीनशे चाळीस कलम दाखल केलं तरी यांनी त्या आयोग लागू नाही केलं ला आरक्षण यासाठी आयोग नेमा असं म्हणले आयोग नेमला गेला काका कालेलकर नावाच्या व्यक्तीच्या नावाने आयोग नेमला आणि त्या आयोगाने जेव्हा शिफारशी केल्या त्या देशाचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद हे असं म्हणतात कालीलकरांचा अहवाल वाचल्यानंतर हे काय लावले म्हणले आम्ही काय स्वातंत्र्य या का अशा लोकांना खिरापत वाटण्यासाठी मिळवले का म्हणून प्रचंड चिडले आणि त्यांनी पंडित नेहरूंना फोन केला आणि सांगितलं हे काय लावले म्हणले कालिलकरांनी पंडित नेहरून तो अहवाल वाचला आणि त्यांनी देखील कालिलकरांना झापलं आणि पुन्हा असं सांगितलं की तुम्ही जरी आयोगाचे चेअरमन असताल तरी तुम्ही आयोगाचे जरी चेअरमन असताल तरी आयोगाच्या शिफारशी लागू होणार नाही अशा प्रकारची तरतूद तुम्ही करा एकतीस पानाचं पत्र त्यांनी लिहिलं देशात कधी न वाहतो हा जो अहवाल आहे तो अहवाल त्या आयोगानं ना नाकारू नका म्हणून सांगितलं तर मला या ठिकाणी एकच सांगायचं मित्र हो की आज त्याही काळामध्ये आरक्षण देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते एक लढत होते आणि आज या महाराष्ट्रातला तमाम भटका विमुक्त असू द्या ओबीसी बांधव असू द्या गरीब रहितेचा मराठा असू द्या या मराठांना देखील न्याय मिळाला या पाहिजे यासाठी अहो अहोरात उन्हात बाळासाहेब आंबेडकर रस्त्यावर लढाई करतात मित्रहो आज पन्नास हजार लोकांच्या समोर मुंडेसर टीपी मुंडे सर बीडला आमच्या पक्षाचा मेळावा झाला तिथ स्पष्टपणे साहेबांना सांगितलं की मराठ्यांचा ताट अलग राहील आणि ओबीसी ताट अलग राहील ओबीसीतून कोणत्या प्रकारचं आरक्षण मराठ्याला घेता येणार नाही असं स्पष्ट शब्दामध्ये बाळासाहेबांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे तर अशा बरेचसे मुद्दे आहेत बाळासाहेब आंबेडकर हे काय चीज आहे याचा प्रत्यक्ष अनुभव मला स्वतःला नाही मित्र मी एका कैकडी समाजाचा जातीचा आहे मला बीड लोकसभेची उमेदवारी बाळासाहेबांनी दिली की ज्या जातीचं मतदान माझ्या मतदारसंघामध्ये चार हजार होतं आणि बाळासाहेबांनी मला मतदान म्हणजे उमेदवारी दिली आणि मला मिळवून दिले माझ्यासाठी के प्रचार के मा केला माझ्यासारखे असे दहा ते बारा भटके मुक्तांचे आणि ओबीसीचे खासदार केले उमेदवार बाळासाहेबांनी उभे केले आणि म्हणून भविष्यामध्ये मित्र तुम्हाला आम्हाला जर समजा आपला न्याय मिळून घ्यायचा असेल तर आपल्याला बाळासाहेब आंबेडकर शिवाय पर्याय नाही तर त्यासाठी आपण सर्वांनी एका मुठीने एका मुख्य, एका मुशीने आपण श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे ताकद उभी करावी एवढीच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो माझे दोन शब्द संपवतो जय भीम जय महाराष्ट्र